लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
गत कुंभमेळ्यापूर्वी आरक्षित केलेली साधुग्रामची जागा अधिग्रहित करण्याचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात आला आहे. त्यामुळे यंदा जागा अधिग्रहित करण्यात येणार असल्याची ग्वाही देतानाच कुंभमेळ्यासाठी प्राधिकरणाला मान्यता देण्यासह लवकरच समिती गठन करण्याला प्राधान्य देण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
त्र्यंबकेश्वर आणि नाशिक या ठिकाणी जो कुंभमेळा संपन्न होतो त्या संदर्भातली तेराही जे प्रमुख आखाडे आहेत त्याचे महंत, साधू संत आणि सर्व प्रमुख पुरोहित संघाचे मंडळी अशा सगळ्यांसोबत आज एक बैठक झाली. या बैठकीमध्ये कशा प्रकारे पुढची सगळी कारवाई करायची आहे त्याच्यावर चर्चा झाली. सर्व आखाड्यांचं म्हणणं आम्ही ऐकून घेतलं आणि त्यासोबत आज आतापर्यंत आम्ही काय कारवाई केली आहे ती देखील त्यांना सांगितली. जवळपास कुंभमेळ्याच्या निमित्ताने चार हजार कोटी रुपयाचे वेगवेगळ्या कामाच्या निविदा या आपण काढलेल्या आहेत. त्यातल्या काही अंतिम स्टेजवर आहेत. जवळपास दोन हजार कोटी रुपयाच्या अजून निविदा या आपण काढतो आहोत. प्रामुख्यानं गोदावरी स्वच्छ राहिली पाहिजे या दृष्टीनं एस टी पीचं काम असेल, त्यामध्ये जाणारं पाणी स्वच्छ केलं पाहिजे या दृष्टीनं सर्व प्रकारचं शुद्धीकरण असेल किंवा गोदावरी वाहती राहिली पाहिजे याकरताही आपले जलसंपदा मंत्री गिरीश भाऊंनी एक चांगली योजना तयार केलेली आहे, त्याला मान्यता द्यायचा विषय असेल. या ठिकाणी विशेषतः जो काही साधुग्रामची जागा आहे ती जागा अधिग्रहित करण्याचा विषय असेल, हे सर्व विषय आता आपण मार्गी लावलेले आहेत, ते विविध टप्प्यांमध्ये या ठिकाणी आहेत. आणि यासोबत आज जी काही साधू संतांनी मागणी केली त्याची नोंद आपण घेऊन आणि बऱ्याच गोष्टींवर त्यांचं एकमत हे आज आपण केलेलं आहे. विशेषतः कुशावर्तावर जी गर्दी होते त्याची जागा फार कमी आहे त्र्यंबकेश्वरला, त्यामुळे तिथे काय पर्यायी व्यवस्था करता येईल या संदर्भातही बऱ्यापैकी एकमत आज झालेलं आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची स्टॅम्पीडची वेळ ही त्या ठिकाणी येणार नाही अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि यासोबत आज अमृत स्नानाची जी सर्व पर्व आहेत त्याच्या तारखा देखील सर्व साधू संतांनी आणि पुरोहित संघाने मिळून घोषित केलेल्या आहेत. आपल्याला त्या आता सेपरेटली आम्ही उपलब्ध करून देऊ. यावेळी सुदैवाने खूप मोठ्या प्रमाणात पर्वाच्या तारखा उपलब्ध आहेत, त्यामुळे कुठल्या तरी एकाच तारखेला खूप गर्दी करण्याची आवश्यकता पडणार नाही. यावेळेचं जो आपला सिंहस्थ कुंभमेळा आहे हा नेहमीपेक्षा जास्त काळ चालणार आहे, त्यामुळे जास्त पर्वणी या ठिकाणी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जी काही भाविकांची गर्दी आहे त्याचं योग्य नियोजन हे आपल्याला करण्याची संधी त्यात मिळालेली आहे. एक अतिशय सुव्यवस्थित अशा प्रकारचा हा कुंभमेळा करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणूनच आजच्या बैठकीमध्ये सगळे निर्णय आम्ही घेतलेले आहेत.
मैं सर्वप्रथम आप लोगों को और माननीय मुख्यमंत्री को बहुत बहुत अभिनंदन देता हूँ। जो प्रयागराज कुंभ मेला के बाद हम लोग की प्रयत्न था नासिक कुंभ मेला की अमृत स्नान की तारीख डिक्लेयर करने के लिए, आज वो शुभ मुहूर्त आ गया। हमारे अखिल भारत श्री पंच तीनों अन्य अखाड़ा की वैष्णव साधु यहाँ आ चुके नासिक में, और हमारे जो त्र्यंबक की जो भी दस अखाड़ा है वो भी आ, आ चुके हैं, अब बस निकल रहे। थोड़ी देर में माननीय मुख्यमंत्री आएंगे। जो हम लोग की मुहूर्त निकालने का समय था तो आज माननीय मुख्यमंत्री के द्वारा ये अमृत स्नान की आणि पर्व स्नान की तारीख डिक्लेयर किया जाएगा। और हम लोग की जो मांग है कायम स्वरूप जमीन के बारे में और सिंहस्थ प्राधिकरण के बारे में और नासिक स्थानिक जो त्र्यंबक और नासिक जो साधु संत के आश्रम है वहाँ की व्यवस्था के लिए, तो ये विषय में हम लोग आज माननीय मुख्यमंत्री से चर्चा भी करेंगे। और जो भी जैसे होगा तो हम लोग आगे की तैयारी प्रशासन के साथ आणि अखाड़ा सभी लोग मिलके हम लोग प्रशासन काम करेंगे। और ये कुंभ को नियोजन जो बढ़िया सुविधा बढ़िया से हो और नासिक जो परंपरा से रिकॉर्ड है, नासिक सबसे अच्छा कुंभ मेला होता है, तो उसको ध्यान रखते हुए हम लोग सभी तेरह अखाड़ा ने मिलकर हम लोग चर्चा करेंगे।
नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या कुंभमेळा नियोजन बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. त्र्यंबकेश्वरमधील कुशावर्तावर जी गर्दी होते हे लक्षात घेऊन तिथे जागा फार कमी असल्याने पर्यायी व्यवस्था करण्याबाबत एकमत झाले आहे, असंही ते यावेळी म्हणाले. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.